सैराटची पुनरावृत्ती वडील आणि मुलगी समोरासमोर आले आणि नको ते घडलं मुलीने दोन वर्षांपूर्वी प्रेम विवाह केल्याचा राग मनात धरत बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावर गोळ्या झाडल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये घडली आहे प्रेम विवाह केलेल्या स्वतःच्या मुलीवर आर पी एफच्या निवृत्त जवानाने एका लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमामध्ये गोळी झाडून तिचा खून केला आहे या गोळीबारात जावई गंभीर जखमी झाला आहे या घटनेनंतर जमावाने केलेल्या मारहाणी सासरा जखमी झाला आहे आणि ही संतापजनक घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात शनिवारी दिनांक सव्वीस रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे तृप्ती अविनाश वाघ वयवर्ष चोवीस असं मृत विवाहितेचं नाव आहे तृप्ती हिने दोन वर्षांपूर्वी अविनाश ईश्वर वाघ वयवर्ष अठ्ठावीस लग्न केले होते दोघे राहणार करवण शिरपूर सध्या वास्तव्यास असलेले कोथरूड पुणे याच्याशी प्रेमविवाह केला होता आरोपी वडील किरण अर्जुन मंगले वर्ष अठ्ठेचाळीस राहणार शिरपूर याला हा विवाह पसंत नव्हता बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपडा येथे आले होते बहिणीच्या हदीसाठी लेख आणि जावई त्या ठिकाणी आल्याची माहिती सासऱ्याला मिळाली होती हळद सुरू असलेल्या ठिकाणी पोहोचून त्यांनी मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर आणि तिचा पती अविनाश वाघ यांच्यावर गोळीबार केला यात मुलगी तृप्ती ठार झाली अविनाश याला पाठीत आणि हाताला गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला आहे दरम्यान हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर वडील आणि मुलगी समोरासमोर आली तृप्तीला पाहताच तिच्या वडिलांनी रिव्हॉल्वरमधून गोळी झाडली तिला वाचवण्यासाठी अविनाश केला पण त्यालाही गोळी लागून तो गंभीर जखमी झाला आहे अविनाशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगावला उपचारांसाठी हलवण्यात आलेलं आहे या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या बापाला मारहाण केली दरम्यान शनिवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे पोलीस पुढील तपास करत आहेत सव्वा दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाचा कार्यक्रमामध्ये एकानी एका मुलावरती गोलीबार केलेला आहे याचं मागचा इतिहास असा आहे अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होत्या आणि ह्या लग्नाला मुलींचं वडिलांना विरोध होत्या आणि तेव्हापासून त्यांचा त्यांचा विरोध चालूच होत्या आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघं इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या याविषयीचं माहिती या, या मुलींचं वडील किरण मंगलेला माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला रा असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपण अर्धा पाऊन तासाचा रस्ता आहे तो इथं आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेल्या होत्या आणि फायर केले की के ते मुली स्पॉटवर डेथ झाला मुलांना जखमी झालेलं आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या आणि किरण मंगले हा रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रदर्दर्शी माहिती पडत आहेत आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल सर त्यांच्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हतं असं माहिती आहे म्हणजे अजून कोणी आहे का कोणी मदत केले का या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणारे अटकेचे कारवाई आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहेत बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी चोपडा